विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा येथे इयत्ता दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम पार पडला. विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा येथे मोठ्या उत्साहामध्ये निरोप समारंभाचा कार्यक्रम दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला पार पडला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री भास्करराव बेंगाळ साहेब, प्रमुख पाहुणे व प्रमुख मार्गदर्शक प्राचार्य केळे सर, माजी प्राचार्य आदर्श महाविद्यालय हिंगोली श्री सुखदास गाडेकर महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ग्रामगीता प्रचारक श्री अवचार सर, ज्ञानेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय वरुड चक्रपान संस्थेचे सचिव श्री अंकुशराव बेंगाळ, श्री पराती सर, माजी उपप्राचार्य आदर्श महाविद्यालय हिंगोली श्री पोले सर हे प्रमुख पाहुणे व प्रमुख मार्गदर्शक उपस्थित होते. आमच्या विद्यानिकेतन उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य अभिषेक भैया बेंगाळ, मुख्याध्यापक Shri Shinde R B, Shri Sarkate V S, पर्यवेक्षक श्री कसाब पी पी हे सर्व मान्यवर मंडळी उपस्थित होते. यावेळी इयत्ता नववी व अकरावीच्या विद्यार्थ्यांनी निरोप समारंभाचे नियोजन केले. यावेळी श्री पोले साहेबांनी आपल्या मार्गदर्शनात विद्यार्थ्यांनी खचून न जाता सकारात्मक दृष्टीने विचार करून पुढे चला असे सांगितले. श्री अवचार सर यांनी मार्गदर्शनपर भाषणामध्ये गुणवत्ता ही गुणांवर अवलंबून नाही, ती चांगल्या नेतृत्वावर अवलंबून असते असे सांगितले. तसेच श्री सुखदास गाडेकर महाराज यांनी युवकांना व्यसनापासून परावृत्त होऊन राष्ट्राचे सुजाण नागरिक बनावे. माझ्यासमोर आज उद्याचे सुजाण नागरिक बसलेले आहेत. संतांचे ज्ञान, अध्यात्म या गोष्टींवर ज्ञानावर राहून आपले आपण जीवन आपण बनवले पाहिजेत. पाताळ स्वर्ग हे काही नसून आपल्याला आपल्या देहामार्फत इथेच चांगले कर्म करायचे आहे. तसेच प्राचार्य श्री केळेसर यांनी आकाश पोपळघट यांचे उदाहरण देऊन तुम्ही सुद्धा आकाशामध्ये उंच भरारी मारू शकता. जसे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा मूलमंत्र दिला आहे. तसेच आपण शिका, मोठे व्हा, समाजाची, देशाची, आई वडिलांची सेवा करा. तसेच आपल्या विकासाला चंद्रसूर्य साक्ष म्हणून आहे, त्या पद्धतीने आपल्या जीवनाचा विकास करा असे सांगितले. तसेच अध्यक्षीय समारोपामध्ये माननीय श्री भास्करराव बेंगाड साहेबांनी सर्व प्रमुख पाहुण्यांचे आभार मानले व इयत्ता दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी व पुढील वाट जीवनासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांनी कल्याणी मुरकुडे व ऋतुजा रोडगे यांनी सूत्रसंचालन केले व प्रास्ताविक कांचन डोईफोडे यांनी मांडले व स्वागत गीताने आचल साळवे व भाग्यश्री शिंदे यांनी प्रमुख पाहुण्यांचे स्वागत केले. तसेच मनोगत संस्कृती शिंदे, आकांक्षा घुले, नेहा पुणेकर, स्नेहल पोहकर, शिवकन्या शिंदे, गोपाल तनपुरे मसुडकर विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी परिसरातील प्रतिष्ठित नागरिक, पालक व शाळेतील शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी आभार अंजली कबाडे या विद्यार्थिनीने मानले. हिंगोलीवरून प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली, Dhumakul Maharashtra news network.
Vidyashakti शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष आदरणीय श्री भास्कररावजी बेंगाळ साहेब यांची ग्रामीण भागाशी जुळलेली नाळ सेवानिवृत्तीनंतरही ऐशोआरामाचं जीवन ते जगू शकले असते, परंतु नाही, ज्या भागात मी वाढलो, माझा जन्म झाला, त्या भागासाठी मला काहीतरी करायचं या उदात्त हेतूने त्यांनी या संस्थेची स्थापना केली आणि ग्रामीण भागातल्या अनेक होतकरू विद्यार्थ्यांच्या जीवनात कायापालट करण्याचं काम या संस्थेमुळे झालेलं आहे. त्यामुळं या संस्थेच्या माध्यमातून अनेक मुलं आपल्या यशस्वी जीवनाकडे वाटचाल करत आहेत आणि त्यासाठी महत्त्वाचा सिंहाचा वाटा भास्कररावजी बेंगाळ साहेब यांनी उचलला. खरोखरच त्यांच्या या कार्याला मी सलाम करतो आणि त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो.
ते शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा ग्राम कोळसा तालुका सेनगाव जिल्हा हिंगोली येथे दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांच्या निरोप समारंभाच्या कार्यक्रमाकरता येण्याचा योग लाभला. आम्ही बऱ्याचशा शिक्षण संस्थेमध्ये जातो, पण आज विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं हा जो काही शिक्षणाचं जे विद्यानिकेतन विद्यालय आहे आणि याचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय भास्कररावजी बेंगाळ साहेब असतील, खरोखर समर्पण भाव असल्याशिवाय एवढं मोठं काम होऊ शकत नाही. आणि त्यांचे समर्पण भाव आणि गिरते को उठाना स्वर्ग मेळा, पडलेल्याला उचलून धरावा हाच माझा धर्म आहे, हाच माझा मोक्ष आहे, या युक्तीप्रमाणे म्हणजे पिछडे को बना के एक साथी कर नया, आपण तरले नवे नवलते कुळे उद्धरील सर्वांची, आपण आपल्यासाठी नसून जगू मरू समूहासाठी, अपने लिए जीता वो जीना नहीं और जो सेवा में मरता वो मरना नहीं, या युक्तीप्रमाणे आदरणीय भास्कररावजी बेंगाळ साहेबांनी विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना करून आणि या विद्यार्थ्यांना आपल्यासारखं तयार करावं हा प्रयोग ते या ठिकाणी राबवत आहेत.
साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या कुंदेंदु तुषार हार धवलिता माता सरस्वती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करत आहेत. तसेच आदर्श विद्यालयाचे केळे सर, तसेच तसेच पराते सर, आजच्या कार्यक्रमाचे मार्गदर्शक राजेशजी आवचार, ज्ञानेश्वर विद्यालय वरुड चक्रपान, तसेच कोले साहेब, या सर्व मान्यवरांनी या ठिकाणी प्रतिमेचं पूजन केलेलं आहे.
म्हणून या विद्यार्थ्यांनी सुद्धा हे जोपासावं, जाणीव ठेवावी. म्हणून आयुष्याच्या संध्याकाळपर्यंत किती मोठे झाले तरी या शिक्षण संस्थेला विसरायचं नाही आणि दिगंतर या संस्थेची प्रगती होत राहो. त्या विद्यार्थ्यांना सुद्धा शुभेच्छा देऊन मी थांबतो. जय हिंद.
मी सर्व मान्यवरांना पुन्हा एकदा विनंती करतो की आपण या ठिकाणी दीप प्रज्वलन करून स्थानापन्न व्हावं.
ही शिक्षण संस्था अतिशय चांगली आहे. या ठिकाणी नवल याचं आहे की ग्रामीण भागात असूनही प्राथमिक, माध्यमिक, त्याचबरोबर कनिष्ठ महाविद्यालय, वरिष्ठ महाविद्यालय आणि लॉ सुद्धा या संस्थेमध्ये सुरू होणार आहे. त्यामुळे अत्यंत आनंद वाटला आणि मुलाएवढीच मुलींचीही संख्या या ठिकाणी आहे, ही एक गर्वाची बाब म्हणावी लागेल. आणि या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष भास्कररावजी बेंगाळ यांचं स्वतःचं लक्ष असल्यामुळं या संस्थेची स्वतंत्र इमारत, या संस्थेला जे जे काही मुलं ने आण करणाऱ्या गाड्या, एक सुसज्ज असं क्रीडांगण, सुसज्ज या ठिकाणी बगीचा आणि वृक्षारोपण, वृक्ष संवर्धन हे गुण मला या ठिकाणी विशेष वाटले. त्यामुळे खरोखर भास्करराव बेंगाळ यांचे मी अभिनंदन करतो. हे एक चांगले एक या भागातले शिक्षण प्रसारक म्हणून यांचा नावलौकिक व्हावं अशी माझी अपेक्षा.
मी विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ, कोळसा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली, अध्यक्ष भास्कर बेंगाळ.
अ, मी एक माध्यमिक शिक्षक होतो परभणी या ठिकाणी आणि त्यावेळेस मला माझी कल्पना आली की एक आपलं नाव राहावं गावाकडं आणि त्यासाठी मी एकोणीसशे शहाण्णवला संस्थेची स्थापना केली आणि त्यावेळेसपासून अ, नोकरी करत करत माध्यमिक शाळा, प्रायम त्यानंतर प्रायमरी शाळा, junior college, D Ed college, nursing college, त्यानंतर आता चालू वर्षी D Pharm C, B Pharm C, B C A, नंतर स लॉ कॉलेज, सिनियर कॉलेज.
साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या कुंदेन तुषार हार धवलित माता सरस्वती क्रांतीज्योती Savitribai Phule यांच्या प्रतिमेचं पूजन साहेब, तसेच आदर्श विद्यालयाचे केळे sir, तसेच तसेच पराते सर, आजच्या कार्यक्रमाचे मार्गदर्शक राजेशजी अवचार, ज्ञानेश्वर विद्यालय वरुड चक्रपान, तसेच ओले साहेब, या सर्व मान्यवरांनी या ठिकाणी प्रतिमेचं पूजन केलेलं आहे.
विषय एवढाच होता की आपलं एक नाव आपल्या परिसरात राहावं, या तालुक्यातले, जिल्ह्यातले प्रत्येक घरचा एक विद्यार्थी नोकरीला लागावा व <clears throat> मुली ना शिक्षण मिळावं आणि मुलींसाठी ज्या सुविधा, स्कूल बसची सुविधा दिली, सी सी टी व्ही कॅमेरे दिले, ग्राउंड दिलं आणि सुसज्ज असा स्टाफ दिला, इमारत दिली, सगळ्या सुविधा संस्थेने दिल्या.
मी सर्व मान्यवरांना पुन्हा एकदा विनंती करतो की आपण या ठिकाणी दीप प्रज्वलन करून स्थानापन्न व्हावं.
आणि दिल्यानंतरही मला दररोज समजा शाळेला आल्याशिवाय संध्याकाळची झोप लागत नाही, कारण या संस्थेसाठी माझा फार मोठा त्याग आहे आणि त्यागातून ही निर्मिती झालेली आहे. म्हणून विद्यार्थ्यांच्या डोळ्यातून अश्रू प येतात. व बारावीच्या परीक्षा अकरा फेब्रुवारीला बारावीच्या परीक्षा चालू होत आहेत आणि एकवीस फेब्रुवारीला दहावीच्या परीक्षा चालू होत आहेत. या दोन्ही विद्यार्थ्यांसाठी सेंटर आपले आपलंच कॉलेज आहे आणि सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतो की चांगले गुण घेऊन त्यांनी पास व्हावं आणि आपलं उज्ज्वल भविष्य घडवावं.
आहे. मी अ, विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा या शाळेत शिकते. या शाळेत मी सातवीपासून शिकत आहे. या शाळेत मुलींसाठी खूप सुविधा आहेत. ग्रामीण भागात एक अशी संस्था आहे की इथे मुलींसाठी सर्व सुविधा उपलब्ध आहेत.
साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
अ, या शाळेचे अध्यक्ष श्री भास्करराव बेंगाळ सर यांनी यांनीच मुलींसाठी खूप सुविधा उपलब्ध केल्या आहेत.
या कुंदेन तुषारहार धवलित माता सरस्वती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन साहेब, तसेच आजच्या आदर्श विद्यालयाचे केळे सर, तसेच तसेच पराते सर, आजच्या कार्यक्रमाचे मार्गदर्शक राजेशजी अवचार, ज्ञानेश्वर विद्यालय वरुड चक्रपान, तसेच ओले साहेब, या सर्व मान्यवरांनी या ठिकाणी प्रतिमेचं पूजन केलेलं आहे.
जसे बस, मुलीं मुलींना मुलींसाठी गावी जाऊन बस आणतात मुलींना साठी सीसीटीव्ही कॅमेरे कॅमेरे आहेत. मुलींसाठी स्वतंत्र पाणी फिल्टर आहे व इंग्लिश अशा विविध भाषा आहेत की त्या भाषे भाषा आम्हाला शिकवतात त्या शाळेत. मला ए- एका गोष्टीचा आनंद होते की आम्ही समोर शिक्षण घेण्यासाठी जाणार आहोत, पण दुःख होते की आम्ही ना ही संस्था सोडून जात आहोत.
मी सर्व मान्यवरांना पुन्हा एकदा विनंती करतो की आपण या ठिकाणी दीप प्रज्वलन करून.
अशी संस्था आम्हाला पुढे कधीच भेटणार नाही.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.